कर्जत नगरपालिका निवडणूक आमदार सुरेश भाऊ लाडांसाठी प्रतिष्ठेची बनली असतानाच विरोधकांकडून राष्ट्रवादी पक्ष आणि आमदारांवर जोरदार टीका सुरू आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आमदारांसाठी ही निवडणूक एक आव्हानच ठरली जाते. प्रतीक्षासह राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं भावनिक आव्हान आमदारांनी एकीकडे करून सेना भाजपच्या राजकारणावर जोरदार हल्ला चढवला आहे. सेना भाजप शहरात कशा प्रकारे राजकारण करतंय याचा खुलासा आमदारांनी केला आहे.
माझी मुलगी म्हणून नव्हे तर आमच्या आघाडीची उमेदवार म्हणून ती जर का योग्य वाटली तरच लोकांनी मतदान करावं. आमच्याकडे बाकी काहीच नाही देण्यासारखं, करण्यासारखं आमच्याकडे काहीच नाही आहे. ते खूप शक्तिमान नेते आहेत, त्यांची ताकद खूप मोठी आहे. आमच्याकडे तसं काही नाही, सामान्य माणसं आहोत, सामान्यामध्ये राहणारी माणसं आहोत. त्यामुळे माझं आव्हान हे कर्जतकरांना असणार आहे. माझं आयुष्य बेचाळीस वर्षाची राजकीय जी कारकीर्द आहे ती मी आपल्या मतदारसंघाकरता अर्पित केलेली आहे. अभिमानानं सांगू इच्छितो की जे जे काही केलं असेल ते चांगलं काम केलं असेल. भले विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असतील, विरोधी पक्षाला मदत केलेले लोक असतील, त्यांना सुद्धा मदत करण्याचं काम केलेलं आहे, त्यांना कुठे अडकवण्याचं काम केलं नाही. स्वपक्षातल्या विरोधी पक्षातल्याच काय पण स्वपक्षातल्या लोकांना कुठे मारहाण केली नाही, कुणाचे पाय तोडले नाही, कुणाचे खून आम्ही केलेले नाही. केलंय ते चांगलं काम केलंय. मग ज्या ज्या काही विविध योजना असतील त्या साऱ्या राबवण्यामध्ये आमचा सहभाग निश्चितपणे राहिलेला आहे. उपरेच कोणतरी आले असतील आणि त्यांना जर का ती माहिती नसेल तर कर्जतचा इतिहास त्यांनी तपासून घ्यावा आणि आवश्यक वाटल्यास पुढल्या वेळेस मी मग टिळक चौकात आणखी त्यांना माहिती पुरवायला तयार असेल. परंतु प्रचाराची पातळी त्यांनी घसरवू नये, बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करू नये. ते स्वतःला जेवढे हुशार समजतात, स्वतःला जेवढे बुद्धिजीवी म्हणतात, ते बोलत असताना निश्चित फसल्याशिवाय राहणार नाही. आणि कर्जतकरांना कुठेतरी वेठीस धरू नका. कर्जतकरांना मतदान करण्याचं स्वातंत्र्य असावं, पवित्र असं ते मतदान आहे, ते स्वातंत्र्य असलं पाहिजे. दहशतवादाच्या खाली ही निवडणूक होता उपयोगी नाही, एवढंच मला सांगायचं आहे. लोकांनी मनमोकळेपणानं बिनदिक्कतपणे या निवडणुकीला मतदान करावं. त्यांना योग्य वाटेल त्या ठिकाणी ते करतील. आमचा अपील असेल, आमचा अपील असेल की आमच्या उमेदवारांना तुम्ही मतदान करा, परंतु त्यांनी जर का आमच्या उमेदवाराला मतदान केलं नाही आणि त्यांना संधी जर दिली तर आम्ही त्यांचा निश्चितपणे अभिमान करू. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी मग काय काय हाहाकार माजू देणार नाही. लोकशाहीचा कौल नितांत आदर ठेवून आम्ही मानू, परंतु त्यांनी गावाचं वातावरण आणि गावातल्या लोकांना वेठीस धरू नये, एवढंच या ठिकाणी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला त्यांना विनंती करून सांगायचं.
तर भाजपाचे नेते वसंत भोईर यांच्या वसंत बहारावर मार्मिक भाष्याद्वारे आमदार सुरेश भाऊ लाड यांनी चांगलीच टीका केली आहे.
पण यावेळची नगरपालिका आदर्श असेल ही सुवर्ण संधी सुवर्ण जोशींच्या रूपाने आलेली आहे. ही वसंत बहार आहे. यावेळी यावेळी पर्याय नाही. मैं उतरा एक बार, मैं उतरा.
नेमकं वसंत भोईर यांना काय म्हटलंय ऐका.
वसंत बहार येईल आणि सुवर्ण काळ येईल हे शब्द होते. तुम्हाला ते सांगताना आले नसेल किंवा कदाचित तुम्ही नसेल. आणि दुसरंही त्यांनी सांगितलं ते तुम्ही सांगायला विसरले एक दिवशी. त्यांना तुम्ही प्रश्न विचारला होता, तो प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं ते तुम्ही सांगायला आज वेळ लागलेला आहे. वसंत ऋतू जो दरवर्षी येतो, सबके साथ सबका विकास, सब पक्ष के साथ सबके साथ, हा त्यांचा विचार असतो.